गर्दी जमवणं सोपं आहे, पण ती सांभाळणं त्याहून अवघड असं नेहमी म्हणलं जातं. आणि ती सांभाळणं अवघड झालं ना की तमिळनाडूमध्ये विजय थलपतीच्या सभेत घडलेल्या गोष्टी घडतात आणि सामान्य लोकांना जीव गमवावा लागतो. खरं तर राजकीय सभेमुळे झालेल्या या दुर्घटनेत राजकारण येणार नाही असं तर शक्य नाहीये. त्यामुळे आता या सगळ्या दुर्घटनेचं राजकारण सुरू आहे. एकीकडे राज्य सरकार या घटनेसाठी थलपतीच्या पक्षाला दोषी मानत असताना लोकांच्या मृत्यूपाठीमागं सरकारचा हात असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या 39 जणांच्या मृत्यूला जबाबदार कोण? हा सरकारचा डाव आहे की थलपतीची खेळी? आणि या सगळ्यात अभिनेत्याला देव मानणाऱ्या नागरिकांना न्याय मिळेल का? नेमकं काय सुरू आहे, चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर 2024 मध्ये अभिनेता विजय थलपती यांनी TVK पक्षाची स्थापना केली. 2026ला तमिळनाडूमध्ये विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत आणि यावेळेस त्यांनी निवडणुका लढवण्याची घोषणा केली. या निवडणुकीत ते आपले 200 पेक्षा जास्त उमेदवार उभे करणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सभांचं आयोजन केलं होतं, ज्यात मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. खरं तर एक आठवण करून देणं इथं महत्त्वाचं वाटतं, ते म्हणजे करूर अपघात घडण्यापूर्वी एक रॅली झाली होती. या रॅलीत खूप गर्दी व्हायची आणि यापूर्वीच्या रॅलीत देखील गर्दी झाली. त्यामुळं अधिकाऱ्यांनी या सगळ्याच्या सुरक्षेसाठी किंवा दुर्घटना टळावी म्हणून विजय थलपती यांना हात जास्त हलवू नये, जास्त हसू नये, गर्दी वाढू शकते आणि गंभीर घटना घडू शकतात असं सुचवलं होतं, अशी सूचना देखील दिली होती. पण या सूचनेला गंभीर न घेता चेष्टे चेष्टेत घेत त्यावेळी विजय थलपती म्हणाले होते, CM sir, comedy सुरू आहे का? तुम्ही मला धमकी देताय का? असं ते म्हणाले होते. शिवाय यानंतर त्यांनी न्यायालयात सांगितलं होतं की तमिळनाडू सरकार त्यांच्या रॅलीवर बंधनं घालते. पण मुख्य प्रश्न आता असा आहे की जर त्या सूचनांना गंभीरपणे ऐकलं गेलं असतं किंवा काही नियम पाळले गेले असते तर करूरचा हा अपघात टाळता आला असता का? म्हणजे आता ही गोष्ट लक्षात ठेवा, मी काय म्हणतेय ते, म्हणजे पुढे जेव्हा याचा रेफरन्स येईल तेव्हा गोष्टी समजायला सोपं जाईल. आता नेमकं काय झालं होतं करूरमध्ये हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. खरं तर या सगळ्या घटनेबद्दल सविस्तर सांगणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलला केलाय, तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो देखील नक्की पहा. मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजय थलपती वेगवेगळ्या सभा घेत आहेत. करूरमध्ये अशीच एक सभा पार पडली, आयोजित करण्यात आली होती. एकीकडे विजय थलपती यांना स्टेजवर असं सांगण्यात आलं की एक 9 वर्षाची मुलगी हरवली आहे आणि मग त्या मुलीला शोधण्याचं आवाहन विजय थलपती यांनी गर्दीत असलेल्या लोकांना केलं आणि म्हणून गर्दी जास्त झाली असं देखील सांगितलं जाते. परिणामी यानंतर सभेदरम्यान लोक मंचाकडे धावू जाऊ लागले.
खूप उशिरापासून लोक तिथं उपस्थित असल्यामुळे उष्णता, पाणी आणि अन्नाशिवाय लोकांचा जीव गुदमरू लागला. काही लोक अनेक लोकांच्या पायदळी तुडवले गेले आणि या दुर्घटनेत 39 लोकांचा मृत्यू झाला. 90 पेक्षा जास्त लोक जखमी झालेत तर 51 लोक ICU मध्ये दाखल झालेत. अपघातानंतर विजय थलपतींनी जखमी झालेल्या प्रत्येक व्यक्तीस 2 लाख रुपये आणि मृत्यू झालेल्या कुटुंबियास 20 लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. यानंतर तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी घोषणा केली आहे, मृताच्या कुटुंबांना प्रत्येकी 10 लाख रुपये भरपाई दिली जाईल आणि जखमींना उपचारासाठी 1 लाख रुपये मिळतील अशी देखील घोषणा तमिळनाडू सरकारकडून करण्यात येते. आता बघा, मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे राजकीय दुर्घटना घडली की त्याचं राजकारण होणार हे साहजिक आहे. कारण मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी अपघाताची चौकशी करण्यासाठी न्यायमूर्ती अरुणा जगदीशन यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग स्थापन केलाय. शिवाय या घटनेत जखमी झालेल्या एका व्यक्तीनं रविवारी मद्रास हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली आणि विनंती केली आहे की या घटनेचा तपास होईपर्यंत TVK आणि त्यांचे नेते विजय यांना कोणतीही सार्वजनिक सभा, रॅली किंवा राजकीय कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी देऊ नये अशी मागणी याचिकाकर्त्यांना दिली आहे. आता यावर नेमका काय निर्णय आलाय हे तरी हा व्हिडिओ बनवेपर्यंत समजलेलं नाहीये. अशातच दुसरीकडे मात्र पोलिसांनी TVKचे जिल्हा सचिव मथियाजागन, महासचिव बुस्सी आनंद आणि संयुक्त महासचिव CT Nirmal Kumar यांच्या विरोधात गैरइरादतन हत्या, जीव धोक्यात घालणं आणि सार्वजनिक मालमत्तेला नुकसान पोहोचवणं या कलमांअंतर्गत FIR नोंदवलाय. खरं तर या घटनेचा तपास सुरू असताना TVKच्या नेत्यांनी काहीतरी दावा केलाय. ते असं म्हणतायत की विजय थलपती यांच्या या सभेला अयशस्वी करण्यासाठी ही जी घटना घडली आहे ते ठरवलेलं षडयंत्र होतं. पक्षाचं मत असं आहे की अचानक झालेल्या दगडफेकीमुळे वातावरण बिघडलं आणि गर्दीत गोंधळ निर्माण झाला. यानंतर पोलिसांनी कारवाई करायला सुरू केल्यानंतर ही परिस्थिती जास्तच गंभीर बनवणारी ठरली आणि यामुळे TVKनं न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि मागणी केली आहे की घटनेची सखोल चौकशी व्हावी, जेणेकरून खऱ्या दोषींवर प्रकाश टाकता येईल. तसेच शनिवारी संध्याकाळी 7 ते 7:30 वाजेच्या दरम्यान विजयच्या सभेसाठी येत असताना काही वेळ वीज बंद असल्यामुळं हा गोंधळ झाला, गर्दीत भगदड माजली असा आरोप देखील विजय थलपती यांच्या पक्षाकडून केला जातोय. पण राज्य सरकारनं या आरोपांचं खंडन केलंय. पण सध्या जेव्हा जाणकार या घटनेचं विश्लेषण करतात ना, तेव्हा राजकीय आरोप प्रत्यारोपापेक्षा ही दुर्घटना जी होती ती घडण्यापूर्वीच थांबवली गेली असती तर, असा प्रश्न देखील उपस्थित होतो. कारण बघा, घटना जेव्हा घडली तेव्हा सभेसाठी पोलिसांची परवानगी दुपारी 3 वाजताची मिळाली होती. मात्र सभा होणार अशी घोषणा दुपारी 12 वाजता करण्यात आली आणि सभेसाठी ज्याची सभा होणार आहे त्यांचे प्रमुख असणारे विजय थलपती हे सभेच्या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता पोहोचलेत.
त्यामुळे काहीच खाता पिता न आलेले सकाळपासून विजय थलपती यांची वाट पाहत असणारे लोक तेव्हापासूनच हळूहळू बेशुद्ध व्हायला लागले. या ठिकाणी गर्दी अत्यंत जास्त झाली. सुरुवातीला 30,000 लोकांची क्षमता असल्याचं सांगण्यात येत होतं, मात्र फक्त 10,000 लोकांची परवानगी देण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात 27,000 लोक इथं जमले होते असं सांगण्यात येतं. आणि महत्त्वाचं म्हणजे कार्यक्रम ज्या ठिकाणी पार पडला, सभा ज्या ठिकाणी पार पडत होती तिथं आपत्कालीन बाहेर पडण्याची सुविधा नव्हती, लोकांसाठी एंट्री आणि एक्झिटची व्यवस्था नव्हती, फर्स्ट एड सुविधा नव्हत्या आणि आपत्कालीन परिस्थितीत आरोग्य सुविधा देखील उपलब्ध नव्हत्या असं तिथल्या DGPंचं म्हणणं आहे. आणि आता मी म्हणलं त्याप्रमाणे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. करूर दुर्घटनेनंतर TVK पक्षाकडून असा आरोप केला जातोय की रॅलीसाठी आणि सभेसाठी आवश्यक सुरक्षा आणि साधना आम्हाला सरकारकडून दिली गेली नाही. पक्षाचा दावा आहे की जे अधिकारी आणि पोलीस तिथं उपस्थित होते त्यांची जबाबदारी होती, त्यांनी नीट काम केलेलं नाही, मुद्दामून लाईट्स बंद करण्यात आल्या. सरकारकडून मात्र या सगळ्या आरोपांचं खंडन करण्यात आलंय आणि त्यांचं म्हणणं असं आहे की दिलेल्या नियमांचं पालन TVK पक्षानं केलेलं नाहीये, विजय थलपती यांनीही केलेलं नाहीये. याआधीही त्यांना सूचना देण्यात आल्या होत्या, मात्र त्यांनी पाळलेल्या नाहीयेत असं म्हणलं जाते. त्यामुळे आता या घटनेला जबाबदार कोण याचं उत्तर मात्र या दोन्ही आरोप प्रत्यारोपांकडून मिळत नाहीये, हे देखील तितकंच खरं आहे. लक्षात घ्या, दक्षिण भारतात जसं कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश अशा अनेक राज्यात स्थानिक सरकार किंवा काँग्रेसचा एखादा नेता सत्तेत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप इथं मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते आणि म्हणूनच आता ही जी घटना घडली आहे त्या घटनेचा सरकार पाठपुरावा करते. केंद्र सरकारनं तमिळनाडू राज्य सरकारकडं अहवाल देखील मागितलाय, म्हणजे आयोग जो अहवाल देईल, घटना कशी घडली, काय घडली, हा अहवाल केंद्र सरकारनं मागितलाय. 2026ला विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्या असताना ही जी घटना झाली ती नक्कीच विजय थलपती यांच्या पक्षासाठी आणि त्यांच्यासाठी नुकसानकारक ठरू शकते असं देखील विश्लेषक म्हणतात. मात्र या आरोप प्रत्यारोपात आणि राजकारणात जिथे एखाद्या अभिनेत्याला देव मानलं जातं, त्याला पाहण्यासाठी गर्दी केली जाते आणि मग सामान्य नागरिकांचा जीव जातो, अशा लोकांना न्याय मिळेल का या प्रश्नाचं उत्तर मात्र या सगळ्यातून अनुत्तरित राहतं, हे देखील तितकंच खरं आहे. या सगळ्या घटनेबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.